मुंबई शिक्षक व पदवीधर, कोकण विभाग पदवीधर विधानपरिषद मतदारसंघाची निवडणूक पत्रकार परिषदेत जाहीर. नवी मुंबई, भारत निवडणूक आयोगाने महाराष्ट्र विधानपरिषदेच्या मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर आणि कोकण विभाग पदवीधर विधानपरिषद मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली आहे. यासाठी बुधवार, 26 जून 2024 रोजी मतदान होणार असल्याची अशी माहिती उपायुक्त कोकण विभाग तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांनी आज पत्रकार परिषदेद्वारे दिली. भारत निवडणूक आयोगाकडून घोषित कार्यक्रमानुसार शुक्रवार, 31 मे 2024 रोजी अधिसूचना जारी केली जाईल. या निवडणुकीसाठी शुक्रवार, 7 जून 2024 रोजी दुपारी 3.00 वाजेपर्यंत उमेदवारांना नामनिर्देशन पत्रे सादर करता येतील. उमेदवारांनी दाखल केलेल्या नामनिर्देशन पत्रांची छाननी सोमवार, 10 जून 2024 रोजी सकाळी 11.00 वाजेपासून केली जाईल. तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत बुधवार, 12 जून 2024 दुपारी 3.00 वाजेपर्यंत राहील. बुधवार, 26 जून 2024 रोजी सकाळी 8.00 ते सायं 4.00 या वेळेत या मतदारसंघांकरिता मतदान होईल. सोमवार, 1 जुलै 2024 रोजी सकाळी 8.00 वाजल्यापासून मतमोजणीस सुरुवात होईल. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शुक्रवार, 5 जुलै 2024 रोजी पूर्ण होईल, असे भारत निवडणूक आयोगाने कळविले आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघ, मुंबई पदवीधर मतदारसंघ व कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ या तीनही मतदारसंघासाठी कोकण विभागीय आयुक्त हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून राहतील. मुंबई शिक्षक मतदारसंघ, मुंबई पदवीधर मतदारसंघ या दोन मतदारसंघासाठी मुंबई शहर व मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी आणि कोकण विभागाचे उपायुक्त सामान्य प्रशासन हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहतील. तसेच कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाकरिता ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी व कोकण विभागाचे उपायुक्त सामान्य प्रशासन हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहतील, अशी माहिती कोकण विभाग तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांनी यावेळी दिली. आचारसंहितेबाबत माहिती देताना उपायुक्त अमोल यादव म्हणाले की, कोकण विभागात जिल्हास्तरावर स्थायी समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीत जिल्हाधिकारी व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांचा समावेश असेल. जिल्हास्तरावर तक्रार निवारण कक्ष, माध्यम प्रमाणीकरण व देखरेख समिती व भरारी पथक स्थापन करण्यात आली आहेत.
तालुकास्तरावर व्हिडिओग्राफी पथक तयार करण्यात आले असून या पथकामार्फत राजकीय पक्ष, लोकप्रतिनिधी यांच्या दौऱ्यादरम्यान आचारसंहितेचा भंग होणार नाही याबाबत पर्यवेक्षण करण्यात येत आहे. विभागीय स्तरावर 24 तास चालू असलेला तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. विभागीय आयुक्त कार्यालयातील नियंत्रण कक्ष दूरध्वनी क्रमांक 022 27571516 असा आहे. जिल्हा नियंत्रण कक्षाचे दूरध्वनी क्रमांक पुढीलप्रमाणे आहेत. मुंबई शहर 022 2266 4232 8657106 273. मुंबई उपनगर 022 6940 3344 08104729 077. ठाणे 022 2530 1740 0937233882 7. पालघर 02525 299353 0823797887 3. रायगड 02141 222118 8275152363. रत्नागिरी 02352 222233 0705722223 3. सिंधुदुर्ग 02362 228847 7498067835 असा आहे. मुंबई शिक्षक व पदवीधर, कोकण विभाग पदवीधर मतदारसंघात एकूण 1,77,032 मतदारांची नोंदणी. मुंबई पदवीधर मतदारसंघात स्त्री 37,619 तर पुरुष 53,641 असे एकूण 91,263 मतदार आहेत. तर मुंबई शिक्षक स्त्री 10,849 तर पुरुष 3,666 असे एकूण 14,515 मतदार आहेत. त्याचप्रमाणे कोकण विभाग पदवीधर मतदारसंघात स्त्री 74,575 तर पुरुष 1,02,442 असे एकूण 1,77,032 मतदार आहेत. 28 मे 2024 रोजी नोंदणी होणाऱ्या पदवीधर मतदारांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. प्रसारमाध्यमांनी निवडणुकीबाबत जनसामान्यांमध्ये जनजागृती करावी, असे आवाहन उपायुक्त अमोल यादव यावेळी यांनी केले. या पत्रकार परिषदेत उपायुक्त करमणूक संजीव पालांडे, कोकण विभागीय माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे उपस्थित होते.